जेव्हा आपण मुलांची तुलना करतो तेव्हा त्यांच्या अ, बाबतीत आपण कोणत्याही पद्धतीचं प्रोटेक्शन करत नाही. उलट आपण त्यांना अ, चिंता, काळजी याच्यामध्ये आपण ढकलत असतो. मुलांना आपण प्रश्न विचारण्याच्या संधी देऊ शकतो आणि ह्या सगळ्या संधींची उत्तरं पण आपल्याला देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांच्यामध्ये जी काही जिज्ञासा असते, ती जी काही जाणून घेण्याची क्षमता असते, ती त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना तितकीच महत्त्वाची ठरत असते. नुकताच माझ्या बघण्यामध्ये एक व्हिडिओ आला आणि अ, आई येते आणि मुलाला म्हणते, "अरे तो शेजारचा मुलगा बघ, त्याला बारावीला इतके इतके टक्के पडलेत." आणि लगेच मुलाकडे कॅमेरा फिरतो आणि त्या मुलाच्या हातामध्ये एक छोटंसं मूल असतं आणि तो म्हणतो, "अगं आई, माझी बारावी होऊन दहा वर्ष झाले आणि आता मी एका बाळाचा बाबा पण झालो." सो हा एक गमतीचा भाग सोडला तर इथे एक महत्त्वाचा मुद्दा आपण अधोरेखित करू शकतो, तो म्हणजे अ, मुलांची जी तुलना करतो ती. जेव्हा आपण मुलांची तुलना करतो तेव्हा त्यांच्या अ, बाबतीत आपण कोणत्याही पद्धतीचं प्रोटेक्शन करत नाही. उलट आपण त्यांना अ, चिंता, काळजी याच्यामध्ये आपण ढकलत असतो. याच्याच अनुषंगाने अगदीच एक उदाहरण द्यायचं झालं तर मुलांच्या शाळेमध्ये जेव्हा पॅरेंट्सच्या मीटिंग असतात तेव्हा आता सध्या तर अ, बऱ्यापैकी आहे की पालकांना बोलवतात आणि मुलांनी लिहिलेले पेपर्स दाखवतात. तर अ, असाच एक प्रसंग इथे सांगावासा वाटतो. असंच मुलाच्या शाळेमध्ये गेले होते आणि पेपर्स बघत होते. माझ्या शेजारच्या ज्या काही ताई होत्या तर अ, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं की त्यांच्या मुलाचे पेपर घेतले आणि त्यांच्याच बिल्डिंगमध्ये त्यांच्याच घराच्या शेजारी राहणाऱ्या एका मुलाचे पण पेपर्स घेतले. त्यांनी मॅडमला सांगितलं की त्या मुलाचे काही पॅरेंट्स येणार नाहीयेत, त्यांना जमणार नाहीये, पण त्यांनी सांगितलं की पेपर कलेक्ट करा. आता दोन पेपर घेतल्यानंतर त्या ताईंनी काय केलं की त्या मुलाचा पेपर, ज्या शेजारी राहतात त्या मुलाचा पेपर आणि ह्यांच्या मुलाचा पेपर शेजारी शेजारी घेऊन तुलना करायला सुरुवात केली आणि त्यांनी त्यांच्या मुलाला रागवायला सुरुवात केली की बघ रे, त्याने असं लिहिलंय आणि तू का नाही लिहिलंय. त्यावेळेला त्या मुलाला, म्हणजे तो मुलगा अगदीच दुसरीचा तिसरीचा जरी असेल तरी त्या मुलाला इतकं इन्सिक्युअर वाटलं की आपली आई आपल्याला एवढ्या सगळ्या लोकांसमोर रागवते आणि ते पण की माझ्या मित्राला जास्त मार्क्स मिळाले म्हणून. आणि तो मुलगा तिथेच रडायला लागला. जेव्हा शिक्षक आले, शिक्षकांनी बोलणं वगैरे केलं तर त्याची आई पूर्ण म्हणाले, मी त्याला काहीच बोलले नाही, मी काहीच त्याला रागवलं नाही, मी काहीच मारलं नाही, पण तरी हा रडतो, याचा स्वभावच असा, याला ना काही कळतच नाही, याचा सगळा दिवस रडण्यातच निघून जातो, हा अभ्यास करत नाही. पण त्याच्या मागे जी घटना घडली होती ती मला लक्षात आली कारण मी त्यांच्या मागेच बसलेले होते. तर त्या ताईंनी जी तुलना केली ती त्या मुलाला वाईट वाटलं आणि त्याला याच्यापेक्षा जास्त वाईट याचं वाटलं की मला सगळ्यांसमोर माझी आई रागवतीये. हा एक अ, प्रसंग याच्यातनं आपण असं बऱ्याचदा अ, समाजात पण बघत असतो की मुलं कुठेतरी खेळत असतात आणि आई-वडील त्यांना रागवतात. जेव्हा आई-वडील त्यांना चार चौघात रागवतात एरिक एरिक्सनच्या मुलांना वाढवण्याच्या स्टेजेस आहेत. मुलांना वाढवण्याच्या म्हणण्यापेक्षा मूल वाढीच्या स्टेजेस आहेत. म्हणजे शिशु अवस्था असेल, बाल्यावस्था असेल, किशोरावस्था, कुमारावस्था आणि प्रत्येक अवस्थेनुसार मुलांची काही लक्षणं आहेत. मग काही अवस्थेमध्ये मुलांना दुसऱ्यांच्या आधाराची गरज असते, काही अवस्थेमध्ये मूल स्वतःचा निर्णय घेऊ शकतं, काही अवस्थेमध्ये मुलांना कोणी बोललेलं चालत नाही, काही अवस्थेमध्ये मूल भावनिक आणि मानसिकदृष्ट्या आधार शोधत असतं. तर अशी बरीच वेगवेगळी लक्षणं आहेत त्या त्या वय वयोवस्थेची. आणि मग त्याच वयाच्या अनुषंगाने एक पालक म्हणून आपण त्या गोष्टींचा खरंच अभ्यास करायला पाहिजे. जेव्हा मूल थोडंसं बाल्यावस्थेतनं पुढे येतं तेव्हा त्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला, समजून घ्यायला आवडतात. आणि तिथे जर त्या मुलाची क्युरिओसिटी आपण बंद केली तर ते मूल तिथेच शांत बसतं. बऱ्याचदा आपण म्हणतो की किती प्रश्न विचारतो रे, थोडा शांत बस रे, किंवा काय ग सतत तुझे प्रश्न असतात, थोडे जर तू शांतता ठेवलीस तर आम्हालाही विचार करायला वेळ मिळेल. पण मुलांची जी विचार करण्याची प्रवृत्ती असते ती सतत सतत चालू असते. कदाचित तुम्ही सगळ्यांनी एक एक चित्रपट बघितला असेल, त्या चित्रपटामध्ये परेश रावल एका प्रश्नानंतर दुसरा प्रश्न विचारतात. मग टीव्ही आहे का, मग टीव्ही आहे तर कोणत्या कंपनीचा आहे, मग केबल आहे का, मग केबल कोणत्या कंपनीची आहे. आणि अशाच सिक्वेन्सने लहान मुलांचे प्रश्न आपल्याला चालत असतात. मग ही क्युरिओसिटी जर आपण तिथेच थांबवली तर मग मूल प्रश्न विचारायचं बंद करतं. लहान मुलांची पण पाठ्यपुस्तकं जर आपण पाहिले किंवा गोष्टी जर आपण पाहिल्या तर त्याच्यामध्ये असे आपण बरेच प्रसंग घेऊ शकतो. मुलांना आपण प्रश्न विचारण्याच्या संधी देऊ शकतो आणि ह्या सगळ्या संधींची उत्तरं पण आपल्याला देणं तितकंच महत्वाचं आहे. कारण त्यांच्यामध्ये जी काही जिज्ञासा असते, ती जी काही जाणून घेण्याची क्षमता असते, ती त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना तितकीच महत्वाची ठरत असते. एक साधं म्हणजे जर तुम्ही तुमची गाडी पंक्चर झाली आणि पंक्चर काढण्यासाठी तुम्ही दुकानात जाताय, तर बऱ्याचदा आपण काय करतो, लहान मुलांना म्हणतो नाही नाही तू येऊ नको. पण जर आपण त्या मुलाला त्या ठिकाणी घेऊन गेलो तर ते मूल ती पूर्ण क्षमता बघतं की तर ते मूल ती पूर्ण प्रक्रिया बघतं की गाडीचं पंक्चर कसं काढतायत, मग त्या काकांनी काय केलं, कसं केलं, कोणतं पाणी वापरलं. बरं, हे तिथे जर ठेवलं तर ते मुलांनी फक्त निरीक्षण केलंय, पण ते निरीक्षण जर आपण त्याला उलट प्रश्न विचारत गेलो मुलाला की आपण गेलो होतो ना, तर का गं तिने का गं त्या काकांनी सगळ्यात पहिले काय केलं, मग ते जे पाणी होतं ते पाणी कसं होतं, मग त्यांना कसं कळलं असेल बरं की टायर पंक्चर आहे असं. असे जर प्रश्न आपण विचारले तर मुलांनी जी काही निरीक्षणं केले त्याच्यावरती त्यांना विचार करण्याची संधी मिळते आणि ते त्या पद्धतीने त्यांची मतं मांडत असतात.